घोड नदी काठावर असलेल्या घोडेगाव येथील स्मशानभूमीत कातकरी समाजाची काही कुटुंबे मंगळवार रात्री जेवण करून झोपली असता तेथे घोड नदीचे पुराचे पाणी बुधवारी वाढल्याने दोन महिला व एक पुरुष पाण्यात अडकले. स्थानिक निसर्ग साहस रेस्क्यू टीमचे धनंजय कोकणे यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना पाण्याबाहेर काढून जीवदान दिले. निसर्ग साहस रेस्क्यू टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. हुतात्मा बाबू सागर डिंबे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात असून पाणी वाढल्यामुळे घोडेगाव स्मशानभूमीतील कातकरी समाजाची काही कुटुंब पाण्यात अडकली. सोमनाथ मुकणे यांनी घोडेगाव पोलीस ठाणे येथे येऊन माहिती दिली. सदर माहितीच्या आधारे घोडेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार यांनी प्रशासनाला माहिती देऊन स्थानिक निसर्ग साहस रेस्क्यू टीमचे धनंजय कोकणे यांच्या मदतीने बोट लाईफ जॅकेट व दोरीचा वापर करून त्या ठिकाणी अडकलेल्या तिघांना बाहेर काढले. सुनीता सोमनाथ मुकणे वय 46, मंदा अनिल वाघ वय 45, अनिल भिवा वाघ वय 50 यांना सुखरूप बाहेर काढले. सदर बचाव कार्यास तहसीलदार संजय नागटे, खेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, घोडेगाव पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, महेश पवार, पोलीस अंमलदार समीर कांबळे, नामदेव डेंगळे, आशुतोष पानसरे, रवींद्र सुरकुले, ओंकार डोबळे, होमगार्ड स्वप्नील कानडे यांच्यासह निसर्ग साहस संस्थेचे अध्यक्ष धनंजय कोकणे, आपदा मित्र मिलिंद भांगरे, राम फलके, अमोल वाघमारे, किरण शिंगाडे, किशोर वाघमारे, बाळू जोडगे, चंद्रकांत काळे, आनंद काळे, लखन गोडेकर, राजू काळे, स्वप्नील काळे व त्यांची टीम, पोलीस मित्र, आपत्ती व्यवस्थापन टीम, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
वाढलाय प्रवाह.
फोन आला, फोन तिकडे. फोन काढ रे रामा.
भाऊ, इकडून जाऊ दे बाहेरून भाऊ. हा, इथं रस्ता आहे. हा, बाहेरून जाऊन द्यायला लागतो. इथं लागत लगेच ना. इकडे घे, उसात घे. हा, ओळख ओळख ओळख. अजून इकडे घे, अजून इकडे घे.
अमोल, उतर पाण्यात पटकन.
थांब थांब, सावकाश सावकाश. बस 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 बस.
चाल बस. कर बंद.
चला उतर.